मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय वारीच्या वाटेवर वादळ वार्ताचा विशेष कार्यक्रम भाग सातवा. सध्या या ठिकाणी जी पालखी आहे संत तुकाराम महाराजांची, ती पालखी या ठिकाणी पाठीमागं आहे. या ठिकाणी या ज्या मावल्या या ठिकाणी तुम्ही पाहताय यांच्यासोबत थोडक्यात आपण कसा आनंद आहे आणि काय वाटतंय, त्यांच्या मनात काय आहे, समस्या काय आहेत आणि किती दिवसापासून त्या वारी करतात, संपूर्ण एकंदरीत सांगणार आहोत. या ठिकाणी काय नाव आहे तुमचं ताई?
रोहिणी संदीप घोडे.
अच्छा, कुठलं गाव?
गुणवडी.
म्हणजे बारामती.
हा, बारामती.
बरं, आजच आलाय का वारीमध्ये?
नाही, फर्स्ट टाइमच आहे. म्हणजे मी ह्याच्या आधी कधी आली नाहीये, पण आता भारी वाट नाही, काटेवाडीपर्यंत.
म्हणजे आता पंढरपूर पर्यंत जायचंय? काय वाटतंय बरं हे संपूर्ण ह्या म्हणजे हा आनंद कसा आहे?
हा आनंद खूप भारी वाटतोय, म्हणजे पहिल्यांदाच व्यक्त करते मी हा आनंद.
हम्म, हम्म, हम्म. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव सुंदर नंदकुमार काशीद. मी तांदळवाडीत राहते, पण आम्ही ह्या वारीत पहिल्यांदाच आलो आहेत आणि आम्हाला आम्ही ही आमच्या आई वडील पण आलते वारीत, त्यामुळे आम्ही त्यांना भेटायसाठी आलतो आणि हा आनंद म्हणजे आमच्यासाठी अविस्मरणीय आनंद आहे. हम्म, खूप छान वाटतं.
तुमचं काय नाव आहे? आईत काय तुमच्या?
हा, माझी आई आहे.
काय नाव आहे तुमचं?
सांग की नाव.
तुमचं काय नाव आहे?
सारिका अविनाश नरोटे.
बरं, हा संपूर्ण जे हे जे वारकरी पाहताय यांच्याकडे पाहून नेमकं वाटतं का?
मी सध्या हां हां खूप खूप आनंद, असा उत्साह होतोय मला नाही का, एक छान असं वाटतंय, मस्त वाटतंय नाही का.
तुम्ही केली का याच्या आधी वारी?
नाही, असे असं पहिल्यांदा,
म्हणजे तुम्ही संपूर्ण पहिल्याच वेळेस आला?
पहिले पहिले
हा,
ड्रीम प्लस कंपनीचा ग्रुप आहे आमचा.
बरोबर, म्हणजे पहिल्या वेळेसच आला.
पहिले पहिली वेळेस आहे आमची. हो, हा सगळा आनंद आहे बघून मला इतका आनंद होतोय ना, हे सगळे टाळकरी नाही का, माळकरी नाही का, सगळे सगळे बघून खूप छान वाटतंय असं नाही का.
बर,
हां हां हो, छान वाटतंय.
छान वाटतंय. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव मनीषा विजय गवळी.
हम्म.
मी बारामतीचीच राहणार आहे. आम्ही सगळ्या मैत्रिणी, आमचा एक आनंद होता आमची.
ताई, ही जी ही जी वारकरी आहेत हे बारा महिन्यानंतरच तुम्हाला पाहायला मिळत आहेत की आधी मध्ये कधी एवढे लोक पाहायला मिळतात?
नाही नाही, म्हणून आमची पण इच्छा होती की वारीत जायचं.
मग जायचं की पंढरपूरला?
हो, पण एवढं शक्य नाहीये घरच्या अडचणींमुळे.
परवानगी घ्यायची मिस्टराकडून. तुम्ही घ्यायची नाही परवानगी?
असं नाही काय.
आम्हाला जर योग आला तर आम्ही नक्कीच जाऊ वारीत.
हा, अच्छा, कधी येणार योग?
हो, आम हा, ज्यावेळेस पांडुरंग आम्हाला बोलवून त्यावेळेस आम्ही नक्की जाणार.
आता नाही का बोलवत?
आता नाही बोलवलं, त्याची इच्छाच नाही असं आम्हाला वाटतंय.
पांढरं असं आहे का?
हो,
बरं, एक प्रश्न अजून विचारतो, तुम्हाला विचारतो. तुमच्या कंपनी आहे, तुमचं काहीतरी सांगताय, तुमच्या ड्रीम क्लास कंपनीच्या वतीनं पांडुरंगाला काय मागणी करताय?
पांडुरंग सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना सुखी ठेव, आमच्या एवढीच पांडुरंग पांडुरंगाला आम्ही प्रार्थना करतो.
एक एक सांगा मग. तुमचं काय नाव आहे?
सारिका संजय करे.
हम्म. तुमची काय, तुम्ही काय मागता मग पंढरपूरला?
काय नाही, सगळ्यांना सुखी ठेवा म्हणून एवढंच मागतो.
तुम्हाला नको का सुखी? सगळ्यांना.
सगळे म्हणजे मी बी आलेच की त्यात. हां.
सगळ्यांची
तर एकंदरीतच जर पाहायला गेलं तर संपूर्ण या ठिकाणी या ठिकाणी ज्या महिला आहेत या बारामती या ठिकाणच्याच आहेत आणि खूप त्यांचा या ठिकाणी आनंद आहे असं या ठिकाणी सांगतायत. आपल्यासोबत काही महाराज मंडळी देखील आहेत. काय नाव आहे बाबा?
माझं दत्ता किसन पवार, बारामती.
इथलेच आहेत तुम्ही पण?
हो, बारामती.
बरं, काय वाटतंय हा मनमोहक दृश्य पाहून?
एकदम एकदम छान वाटते. आम्ही बी मी बी पहिल्यांदाच आता वारी.
करतोय.
हां.
एकदम मन आनंद होतो.
आनंद वाटतंय.
खूप आनंद वाटतो.
मंडळी, आपण हे जे या ठिकाणी दृश्य आहे, या ठिकाणी लाखोंचा जो जनसागर पाहिला तो संत तुकाराम महाराजांच्या पाव पालखीतला होता. वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, बारामती.